महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडलीकाय दातुं मुनीन्द्राय समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुकाजे यांचे केली या स्मरण होय सकल विद्याचे दीकरण. ते शिवन दुसरी चरण श्री गुरुचे नमस्कार. आता ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लागलो, पावन झालो चराचरी. उजळले भाग्याता उजळले भाग्याता अवघी चिंता वारली. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडिला. विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान असणारे जगद्गुरु जगद्वंदनीय श्रीमंत श्री तुकोबाराय यांचा सर्वांच्या परिचयाचा उत्कृष्ट असा आणि चार चरणाचा अभंग आज या ठिकाणी सेवेसाठी. विठाला अभंगावर चिंतन मांडण्यापूर्वी अल्पसहा परिहार देणं महत्वाचं आहे. आज ज्या निमित्ताने या ठिकाणी आजच्या ह्या सुंदर अशा कीर्तनाचं आपण नियोजन केलेलं आहे ते म्हणजे आज स्वामींचा प्रगट दिन सोहळा आपण साजरा करत आहोत आणि त्यानिमित्ताने आजची ही कीर्तनरूपी सेवा ज्यांच्या संपर्कातून मला या ठिकाणी मिळालेली आहे, वाटते आदरणीय हरिभक्त परायण अवघडे महाराज, नाव काही माहित नाही मला, अवघडे महाराज यांनी संपर्क केला होता. आहेत ना, बसलेत का इथं, आलेत का? हा, धनंजय महाराज अवघडे, बरोबर, यांनी संपर्क केला. बऱ्याच दिवसापूर्वी फोन केला होता आणि बऱ्याच दिवसापूर्वी ते सांगितलं होतं की स्वामींचा प्रगट दिन सोहळा आहे, त्यानिमित्ताने कीर्तन आहे, ताई तुम्हाला यावं लागेल. ठीक आहे म्हटलं. आणि खऱ्या अर्थाने स्वामींचं सेवा करण्याचं भाग्य आज या ठिकाणी मला लाभलं, आपण सगळ्यांनाच लाभलं असं म्हणाय काही हरकत नाही. आणि आज खऱ्या अर्थाने आपल्या गावासाठी हा भाग्याचा दिवस आहे असं समजाय काही हरकत नाही. आजी सोनियाचा दिनू वरसे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनू वरसे अमृताचा घनू, आजी.
सोनियाचा दिनू. खऱ्या अर्थाने स्वामी या ठिकाणी प्रगट झालेले आहेत आणि प्रगटीकरणाचं आजचं हे कीर्तन आहे. उजळले भाग्य. आता स्वामींचा जर आशीर्वाद आपल्या पाठीशी असेल तर भिण्याचे काही कारण नाही. स्मरण केल्याबरोबर जे आपल्या समोर लगेच उभे राहतात आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणून भक्ताचं दुःख दूर करतात आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात, असे असणारे अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज. आणि खऱ्या अर्थाने आता निशंक राहायचंय, निर्भय राहायचं आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीसी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरण नामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सर्वांनी माझ्या पाठीमागे म्हणायचं.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्मरण केल्याबरोबर स्वामी आपल्या पाठीशी उभा राहून आपल्या जीवनातलं संकट दूर करतात. नेमकं ह्या स्वामींचं प्रगटीकरण कधी झालं तर खऱ्या अर्थाने तेवीस मार्चला तिथीनुसार स्वामींचा प्रगट दिन होता. आज आपण साजरा करतोय, म्हणजे कोणी तिथीनुसार करतं, कोणी तारखेनुसार करतं, असो स्वामींवरती आपली श्रद्धा आहे. आणि ज्या दिवशी स्वामींचा प्रगट दिन असतो ना त्या दिवशी खऱ्या अर्थाने सगळ्या भक्तांसाठी खूप मोठी पर्वणीच असते, लक्षात ठेवा. आणि स्वामींवरती श्रद्धा असणारे भक्त जे आहेत, जी लोक आहेत, ती फक्त देशातच नाही तर जगभरात सुद्धा स्वामींवरती प्रेम करणारी लोक आहेत, जगभरात सुद्धा. म्हणून नेमकं ह्या स्वामींचं प्रगटीकरण कसं झालं, मी पौराणिक पद्धतीने जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर एकोणीसाव्या शतकामध्ये अठराशे छप्पन्न मध्ये स्वामी समर्थ अवतरित झाले असं लोक सांगतात, असं आपल्या वाचनामध्ये येतं. आणि महाराष्ट्रामध्ये अक्कलकोट येथे स्वामींचा दीर्घकाळ निवास होता. बरेच वर्ष ते अक्कलकोटमध्ये, महाराष्ट्रामध्ये जे अक्कलकोट आहे त्या ठिकाणी त्यांनी वास्तव्य केलं. तेच आहेत श्रीपाद श्रीवल्लभ, तेच आहेत श्री नृसिंह सरस्वती. आणि त्यानंतरचा त्यांचा म्हणजे दत्तात्रयांचा तिसरा अवतार, पूर्ण अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ, ज्यांना आपण अक्कलकोटचे स्वामी असं म्हणतो.
कारण ते स्वतः म्हणतात की मी नृसिंहबाण आहे आणि कर्दळी जवळच्या म्हणजे श्रीशैलम जवळच्या कर्दळी वनातून मी आलेलो आहे. हे त्यांच्या तोंडातील उद्गार हे ते श्री नृसिंह सरस्वती असल्याचे सुचवतात, त्यांचा अवतार असल्याचे आपल्याला सुचवतात. आणि गाणगापुरामध्ये जे श्री नृसिंह सरस्वतींचं जे आपण ते स्थान बघतो तेच स्वामी समर्थ रूपाने प्रगट झालेले आहेत. आणि चौदाशे एकोणसाठ मध्ये माघ वद्य शके माघ वद्य एक शके मला वाटतं तेराशे ऐंशी मध्ये त्यांनी गाणगापूरमध्ये आपल्या निर्गुण असणाऱ्या पादुका स्थापन केल्या आणि श्रीशैल यात्रेच्या निमित्ताने ते निघून गेले आणि कर्दळी वनामध्ये ते अदृश्य झाले. आणि त्या वनामध्ये राहून त्यांनी तीनशे वर्ष कठोर तपश्चर्या केली, तीनशे वर्ष. आणि त्याच काळामध्ये त्यांच्या अंगावरती मुंग्यांनी वारुळ रचलं, वारुळ झालं त्यांच्या अंगावरती. एके दिवशी एक लाकूड तोड्या लाकडं तोडण्यासाठी त्या ठिकाणी त्या वनामध्ये जातो आणि लाकडं तोडत असताना त्याच्या हातातून ती कुऱ्हाड निसटते आणि त्या वारुळावरती पडते. त्यावेळेस त्या वारुळातून रक्ताची धार लागते आणि त्यातून असा दिव्य प्रकाश बाहेर येताना त्याला दिसतो. एक दिव्य साधू महात्मा त्या वारुळातून बाहेर आला आणि तेच आहेत अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज. त्या ठिकाणी ते प्रगट झाले त्या वनामध्ये आणि लाकूड तोडायला मात्र तो घाबरला, आपल्या हातून हे काय घडलं. परंतु स्वामींनी सांगितलं, अरे घाव देणारेही आम्ही, घाव सोसणारेही आम्ही आणि घावही आम्ही, तू फक्त केवळ एक निमित्त मात्र आहे. स्वामींनी त्याला अभय दिला आणि आशीर्वाद दिला, तुझा उद्धार झाला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि तुझ्याशिवाय माझ्या चरित्राची सुरुवात होणार नाही, हेही त्यांनी सांगितलं. आणखी काय पाहिजे माणसाच्या जीवनामध्ये? एका भगवंताची सुरुवात जर एखाद्या व्यक्तीच्या नावाने सुरू होत असेल, भगवंताच्या चरित्राची सुरुवात, तर हा त्याच्या जीवनातला खूप मोठा उद्धार आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तिथून ते देशाटनास निघून गेले. श्रीशैल असेल, जगन्नाथपुरी असेल, हिमाचल असेल, बद्रीनाथ असेल, असे बरेचसे ठिकाणी ते गेले, देशाटन केलं. फिरत फिरत ते त्या ठिकाणी मंगळवेढ्यामध्ये आले. मंगळवेढ्यामध्ये काही दिवस राहिले. त्या ठिकाणी त्यांनी बसप्पाचं दारिद्र्य नष्ट केलं. बसप्पा नावाचं एक मंगळवेढ्यामध्ये गृहस्थ राहत होता. स्वामी ज्यावेळेस मंगळवेढ्यामध्ये रानोवनी फिरायचे आणि एके ठिकाणी ते एका काटेरी त्या बस्ताऱ्यावरती झोपले होते, काट्यांवरती. बसप्पा त्या ठिकाणी आला, पाहिलं कोणीतरी एक गृहस्थ काट्यावरती झोपलेला आहे. बसप्पाने विचार केला, हा काही साधा सुद्धा व्यक्ती दिसत नाही, हा कोणीतरी अवतारी पुरुष आहे. बसप्पा मनामध्ये विचार करायला लागले की कोण असेल हे, काय नाव असेल यांचं, कोण असतील हे. तेव्हा स्वामी म्हणतात, अरे कोणीही असो, आम्ही काहीही नाव असो आमचं, तुला काय करायचंय. बसप्पाने त्या ठिकाणी घाबरला बसप्पा, त्याने स्वामींचं दर्शन घेतलं, घरी निघून गेला. पण तेव्हापासून बसप्पाची स्वामींवरची जी भक्ती होती ती इतकी वाढली, स्वामींचं नामस्मरण करायला लागला, भक्ती करायला लागला. जिथं स्वामींचा निवास असायचा तिथं तो जायचा, स्वामींचं दर्शन घ्यायचा, स्वामींची सेवा करायचा. पण घरी दारिद्र्य एवढं होतं, बायको म्हणायच्या, तुम्ही बाहेर कुठे बसण्यापेक्षा कुठेतरी कामाला जा, दोन पैसे येतील, आपला संसार तरी सुखाचा होईल. पण पत्नीचं ऐकलं नाही, स्वामींच्या दर्शनासाठी जायचे, स्वामींची सेवा करायचे दिवस दिवसभर. स्वामी एके दिवशी म्हणतात, अरे तुला प्रपंच पाहता येत नाही का? तुला तुझा प्रपंच आहे, बायको आहेत, मुलं आहेत, तू दिवस दिवसभर माझ्या माझ्याजवळ राहतो, माझी सेवा करतो, अरे संसार पण करावा लागतो. तेव्हा बसप्पाने सांगितलं, नाही स्वामी, मला तुमची सेवा करायची आहे, आयुष्य मला तुमच्या सेवेत घालवायचे. त्यावेळेस स्वामी रागवतात. स्वामी म्हणतात, अरे तुला माझ्यासारखं असं रानामध्ये भटकायचंय का? स्वामींनी त्याच्या हाताला ओढत ओढतच लांब जंगलामध्ये नेलं. पण जंगलामधून जात असताना चारीही बाजूनी मोठमोठाले सर्प येताना त्याला दिसले. घाबरला तो, हे नेमकं काय होतंय. मोठमोठे नाग चारीही बाजूने येताना विषारी नाग दिसले. स्वामी मला वाचवा, स्वामी वाचवा. त्यावेळेस स्वामी म्हणतायत, यातला एखादा नाग घेऊन तुझ्या झोळीमध्ये घेऊन घरी जा. तर स्वामींचं हे विचित्र बोलणं ऐकून तो अजूनच घाबरला, परंतु स्वामींवरती विश्वास होता. तो एक नाग कसं कसं तरी घाबरत उचलला, आपल्या झोळीमध्ये टाकला, घरी आला. आणि जेव्हा ती झोळी अशी खाली ठेवली, झोळीत उघडून पाहिलं तर तो नाग सोन्याचा झाला होता. सोन्याचा तो नाग सोन्याचा बघून इतका आनंदी आनंद झाला, त्याचं दारिद्र्य दूर झालं. म्हणून अनेक जणांचे दुःख स्वामींनी नष्ट केलेले आहेत, अनेक चमत्कार आहेत. खऱ्या अर्थाने ते स्वामी आपली आईही आहेत आणि तेच स्वामी आपले वडीलही आहेत. लक्षात घ्या. तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवान, स्वामी समर्थ माझी आई, मजला ठाव द्यावा पायी, स्वामी समर्थ माझी आई, मजला ठाव द्यावा पायी,
स्वामी समर्थ माझी आई, ठाव दिला पायी. स्वामी समर्थ माझी आई,
मजला ठाव द्यावा पाही, तुझ्या विना कोणी नाही, तुझ्या विना कोणी नाही, तुझीच कृपा भरुनी राही. स्वामी समर्थ माझी आई, मजला ठाव द्यावा पाही. स्वामी समर्थ माझी आई, मजला ठाव द्यावा पाही.
स्वामी समर्थ माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. स्वामी समर्थ माझी आई, मजला ठाव द्यावा पायी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आपल्यावरती कृपा करणारे, आपली इच्छा पूर्ण करणारे आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं ब्रीद वाक्य ज्यांचं आहे ते स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने आज हा अभंग सेवेकरता घेतलेला आहे. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ, पद्मनाभ जोडला संपुष्ट हे हृदय पेटी, करुणी पोटी साठवू तुका म्हणे होता ठेवा, तो या भावा सापडला. खऱ्या अर्थाने अभंग खूप सोपा आहे आणि आजच्या या प्रगट दिनाच्या निमित्ताने घेण्याचं कारण काय तर खऱ्या अर्थाने हा अभंग या निमित्ताला खरंच अनुसरून आहे. जर जीवनामध्ये संतांचं दर्शन झालं, जर जीवनामध्ये देवाची प्राप्ती झाली तर भाग्य उदयाला येतं आणि संपूर्ण चिंताच नष्ट होते. पण स्वामी समर्थांची आपल्यावरती कृपा व्हावी असं जर वाटत असेल तर अंतःकरणामध्ये भाव ठेवा, त्याशिवाय स्वामी तुम्हाला पावणार नाहीत. नाहीतर इथं येऊन फक्त शरीराने आला आणि मन मात्र तुमचं घरी असले तर स्वामी तुम्हाला प्राप्त होतील का? स्वामींची तुमच्या कृपा होईल नाही. म्हणून परमार्थ करत असताना अंतःकरणामध्ये असणारा भाव किती महत्वाचा.
अंतरीची घे.